इकडे अलीकडे. नमस्कार मित्रांनो, आज काही कर्नाटकमधून बांधव आलेले आहेत प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या वाणीतून कथा ऐकण्यासाठी. कुठून आलेले आहोत साहेब?
बिदर बसवकल्याण तालुक्यातून आम्ही महाराजाचा कथा ऐकण्यासाठी सात दिवस सेवा करण्यासाठी आम्ही दहा जण आलेत इथे बसवकल्याण तालुक्यातून बस बिदर जिल्ह्यात.
आपण आपण कुठून आलेले आहोत सर? तर आपण
आपण बसवकल्याण तालुका, बीदर डिस्ट्रिक्ट, कर्नाटकहून आलेलो आहोत. महाराजांची कथा फर्स्ट पंढरपूरला ऐकलो, त्याच्यानंतर आता नांदेडची दुसरी कथा सेवन करतो. फार अतिशय आनंद होऊन कथेसाठी इच्छुक होऊन आम्ही सहइच्छेने वीस तीस माणसं बसवकल्याणहून इथं आलेले आहोत सेवा करण्यासाठी, कथा ऐकण्यासाठी.
बर, आपण कुठून आले आहोत सर?
मी बिलोली तालुका आरळीगावून आले आहे.
हा,
मी महाराजाच्या सेवेसाठी आले आहे.
बरं बरं. बिलोली. नाव काय सर आपलं?
माझं नाव विठ्ठल संभाजी आबाजी आरळी.
बरं बरं.
सेवेसाठी आले आहोत.
तर आपण
तालुका जिल्हा नांदेड, आरळी या गावात मी सात जण सेवेसाठी आलेले आहोत. श्री शंकर स्वामी.
बरं, चालते. काही अजून भाविक लोक भक्त आहेत बोलले सर. आपण कुठले आहे सर? हा?
औरंगाबाद
मध्येच गाव. हा, नाव सांगा सर जोरात सर.
आणि सप्पा देऊन
अं, किती दिवस किती दिवसासाठी सेवेसाठी आले की कथा ऐकण्यासाठी आले सर?
कथा ऐकण्यासाठी आलो.
बरं बरं, चालते. अ- अजून काही भाविक भक्त अं, बोलण्याची इच्छुक असतील तर आपण मदत घेऊया. बेटा, तुला बोलायचं का? तुझं नाव काय बेटा?
बिरादर
जोरात सांगा.
बिरादर कम
अं, कोणतं गाव आहे तुझं?
उदगीर.
उदगीरून आलास का? अं, क- कथा कशी वाटली तुला? आता उद्यापासून चालू होणार आहे, ह्याच्या अगोदर ऐकली का कथा?
हा, टीव्हीवर ऐकलं, चांगले.
बरोबर, चालतं चालतं. हो, दोन मिनिट इकडे. हॅलो, कोणत्या गावावर आले तुम्ही? हो. अं, नाव सांगा तुमचं.
धोंडीबा रामराव भोणे.
हो नाही का? कथा ऐकण्यासाठी आलेले आहात तुम्ही?
हो.
चालतं चालते. मधात मधात काही भाविक भक्त आहेत, त्यासाठी आपण अं, बघूया आपण करता येईल का?
बंद.
नाही, राहू दे, राहू दे, चालू आहे. बोलता का सर? अजून काही भाविक भक्त आहेत, त्यासाठी लाईव्ह चालू आहे सर. आपण कुठून आलेले आहे सर?
लातूरून.
लातूरून आलेले आहोत का? अं, किती दिवस किती दिवसासाठी आले सर?
सात दिवसाचा.
ह्याच्या पहिले कथा ऐकली का सर तुम्ही?
नाही नाही, पहिली वेळ.
खूप चांगलं कथा आहे. आपण कुठून?
लातूर.
लातूरून चालली.
Thank you.
चला, मदत दाखवूया आपण. या. तीन जण बघायले, कोण जण कोण बघायला? तीन जण. ते वन टू वन म्हणतात का याला? हा.
काय प- पोलीस प्रशासनाचं घेता येईल का?
काही करू नका.
काय करणार?
हां.
लाईव्ह करायला आपण.
हो, तसं काही करू नका म्हणलं. जमत नाही तसं काही.
देवाचा हा लाईव्ह आहे. हा बघा. हो, उद्या उद्या कथा आहे तर आजपासूनच एवढे लोक येऊन बसले. हा बाबा, स्टेज.